navneet rana यांच्यामुळं गेल्या काही वर्षात सातत्यानं चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघ. महाविकास आघाडी सरकारच्या काळात नवनीत राणांनी हनुमान चालीसा आणि अन्य हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना चांगलंच टार्गेट केलं होतं. यामुळं navneet rana चांगल्याच चर्चेत राहिल्या होत्या. याआधी navneet rana अमरावतीतून अपक्ष खासदार म्हणून निवडून आल्या होत्या. त्यावेळी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं पाठिंबा दिला होता. यंदा मात्र navneet rana यांना भाजपनं अमरावती लोकसभेचं तिकीट दिलंय आणि यामुळंच अमरावती लोकसभेतलं वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. राणांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेसोबत असलेले आनंदराव अडसूळ आणि प्रहारचे नेते bacchu kadu चांगलेच नाराज असल्याचं समोर आलंय. एकूणच navneet rana यांच्या विरोधात वातावरण एकदम टाईट असल्याचं कारण काय, तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रणव ढमाले, तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
अमरावती लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजपच्या चिन्हावर navneet rana आणि महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे बळवंत वानखडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अमरावती मतदारसंघाचा विचार करता महाराष्ट्राच नव्हे तर देशाच्या राजकारणातील अनेक मोठ्या नावांशीचा संबंध या मतदारसंघाशी आहे. देशाच्या माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील याच मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आल्या होत्या. त्यामुळं समृद्ध नेतृत्वाचा वारसा लाभलेला हा मतदारसंघ या निवडणुकीत कुणाच्या बाजूने झुकणार याची सगळ्यांना उत्सुकता आहे. मात्र यावेळच्या निवडणुकीत navneet rana यांच्यासमोर बळवंत वानखेडे आणि महाविकास आघाडीप्रमाणेच महायुतीतील अंतर्गत वाद शांत करण्याचं आव्हान असणार आहे. त्याचं कारण म्हणजे सध्या शिंदेंच्या शिवसेनेसोबत असलेले आनंदराव अडसूळ हे राणा यांचे मुख्य विरोधक आहेत. राणांच्या विरोधात जात प्रमाणपत्र प्रकरणी त्यांनीच तक्रार केली होती. योगायोग म्हणजे अर्ज भरण्याच्या दिवशीच navneet rana यांच्या जात प्रमाणपत्रासंबंधी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला आणि ते वैध असल्याचा निर्णय दिला. यावरून देखील navneet rana यांना लक्ष्य केलं जात आहे. इतका योगायोग कसा आणि रामटेकमधील बर्वे यांना वेगळा न्याय का अशी चर्चा होते. नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र वैध ठरलं असलं तरी अडसूळ त्यांचा प्रचार करण्याची शक्यता कमीच आहे. त्याशिवाय अमरावती मतदारसंघामध्ये bacchu kadu यांच्या प्रहार जनशक्ती पार्टीचा प्रभाव पाहता महायुतीला त्यांच्याकडेही कानाडोळा करता येणार नाही. अचलपूर आणि मेळघाट या दोन विधानसभेमध्ये त्यांचे आमदार आहेत. शिंदेंच्या नेतृत्वात सरकार सत्तेत आल्यापासून बच्चू कडूंची नाराजी वारंवार दिसून आली आहे. नवनीत राणांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बच्चू कडूंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती. या भेटीत navneet rana यांच्याकडून देण्यात येत असलेली वागणूक मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातली असल्याचं बच्चू कडूंनी सांगितलं होतं. सोबतच जर राणा उमेदवार असतील तर आम्हाला बंड करावं लागेल, त्या उमेदवार असतील तर आम्हाला युतीतून बाहेर पडण्याची संमती द्या असा इशाराही bacchu kadu यांनी यावेळी दिला होता. याशिवाय काहीही झालं तरी राणांचा प्रचार करणार नसल्याचं bacchu kadu म्हणाले.
त्यामुळं ते लोकसभेमध्ये स्वतंत्र उमेदवार उभा करणार असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यालाच bacchu kadu मैदानात उतरवणार अशा चर्चांनाही उधाण आलंय. यावरून नवनीत राणांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महायुतीतील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरीकडे काँग्रेसच्या यशोमती ठाकूर आणि navneet rana यांच्यातलं राजकीय वैर स्पष्ट आहे. त्यामुळेच यशोमती ठाकूर यांनी वानखेडे यांच्या प्रचाराचं काम जोमानं सुरू केलं असून त्यांच्या विजयासाठी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना एकत्र करून प्रयत्न सुरू करण्यात आलेत. होळीच्या निमित्तानं navneet rana यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या महिलांना साड्यांचं वाटप केलं, पण या साड्या निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप महिलांनी केला. यासोबतच उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपत आली असताना शेवटच्या क्षणी राणांचं जात प्रमाणपत्र वैध ठरल्यानं विरोधकांनी भाजपावरही जोरदार निशाणा साधलाय. सोबतच नवनीत राणांचं जात प्रमाणपत्र वैध ठरलं असताना त्याच दिवशी रामटेकच्या congress उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र मात्र अवैध ठरण्यात आलं. यावरून विरोधकांनी सरकारवर ताशेरे ओढले. या सगळ्या गदारोळात नवनीत राणांची उमेदवारी आणि अमरावती लोकसभा मतदारसंघातील लढत चांगलीच रंगताना पाहायला मिळते. ज्या नवनीत राणांमुळे अमरावती लोकसभा मतदारसंघात वाद निर्माण होतोय त्यांची कारकीर्दही थोडक्यात पाहूयात. मुंबईत जन्मलेल्या navneet rana यांना लहान वयापासूनच मॉडेलिंगची आवड होती. बारावीपर्यंत शिक्षण झाल्यावर त्यांनी शिक्षण सोडलं आणि त्या मॉडेलिंग करू लागल्या. या दरम्यान navneet rana मराठी, पंजाबी, तेलुगू, हिंदी आणि इंग्रजी भाषा शिकल्या. तसंच नवनीत राणांनी काही काळ तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि पंजाबी चित्रपटांमध्येही काम केलं. दोन हजार अकरामध्ये नवनीत राणांनी अमरावतीच्या बडनेरा विधानसभा मतदारसंघातील अपक्ष आमदार रवी राणा यांच्याशी लग्न केलं. रवी राणांशी लग्न केल्यानंतर navneet rana राजकारणात आल्या. त्यानंतर दोन हजार चौदा साली नवनीत राणांनी पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढवली. या निवडणुकीत shivsena च्या आनंदराव अडसुळांनी नवनीत राणांचा तब्बल एक लाख सदोतीस हजार नऊशे बत्तीस मतांनी पराभव केला. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणांनी अपक्ष म्हणून लढण्याचा निर्धार केला. यावेळीही त्यांच्यासमोर दोन वेळचे खासदार आनंदराव अडसुळांचं आव्हान होतं. मात्र या निवडणुकीत राणांनी छत्तीस हजार नऊशे एक्कावन्न मतांनी विजय मिळवला. त्यानंतर अनेक आंदोलनं, महाविकास आघाडीच्या काळात सरकारवर केलेल्या टीका, हनुमान चालीसा पठण आणि त्यामुळं झालेली जेलवारी यामुळं navneet rana चर्चेत राहिल्या होत्या. मविआच्या काळात त्यांनी केलेल्या हनुमान चालीसा पठणाच्या आंदोलनाची परतफेड भाजपनं आता त्यांना उमेदवारी देऊन केल्याचंही सध्या बोललं जात आहे. तर दुसरीकडे राणांच्या विरोधात असणारे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे कोण आहेत यावरही नजर टाकूयात. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये अमरावती हा मतदारसंघ काँग्रेसला देण्यात आला आहे. मतदारसंघामध्ये असलेली काँग्रेसची शक्ती पाहता हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसनं दर्यापूरचे विद्यमान आमदार बळवंत वानखेडे यांना अमरावती लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. ग्रामपंचायत ते आमदारकी असा बळवंत वानखेडे यांचा आजवरचा राजकीय प्रवास राहिल्याचं पाहायला मिळतंय. रिपाईच्या गवई गटाकडून ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर सरपंचही झाले होते. त्यानंतर ग्रामीण भागात त्यांनी जिल्हा परिषद सदस्य, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अशा अनेक पदांवर काम केलंय. बळवंत वानखेडे यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत रिपाईमधून बंडखोरी करत विधानसभा निवडणूक लढवली आणि त्यात त्यांचा पराभव झाला होता. पण पुढच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून निवडणूक लढवली आणि जिंकली. आता महाविकास आघाडीकडून वानखेडे हे लोकसभेत रिंगणात उतरलेत. ज्या अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये ही लढत होते तो अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे. या मतदारसंघात बाडनेर, अमरावती, तिवसा, दर्यापूर, मेळघाट आणि अचलपूर या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यापैकी बाडनेरमध्ये सध्या भाजपचे रवी राणा, अमरावतीतून काँग्रेसच्या सुलभा खोडके, तिवसामधून काँग्रेसच्या यशोमती ठाकूर, दर्यापूरमधून काँग्रेसचे बळवंत वानखेडे आणि मेळघाट आणि अचलपूर विधानसभेतून प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार पटेल आणि bacchu kadu हे विद्यमान आमदार आहेत. यापैकी महायुतीकडे तीन आणि महाविकास आघाडीकडे तीन असं आमदारांचं समसमान प्राबल्य असलं तरीही अंतर्गत वाद पाहता या ठिकाणी navneet rana आणि पर्यायानं महायुतीला धक्का बसण्याची चिन्ह अधिक आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.